पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो. चांदन चांदन झाली रात, या कृष्णाची पाहत होते वाट, या कानाची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, या कृष्णाची पाहत होते वाट, या कानाची पाहत होते वाट. लपून छपून आला ग, दही दूध खाऊन गेला ग. लपून छपून आला ग, दही दूध खाऊन गेला ग. या कानानं सोडली शिंक्याची गाठ, या कानानं सोडली शिंक्याची गाठ, या कानाची पाहत होते वाट, या कृष्णाची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, या कृष्णाची पाहत होते वाट, या कानाची पाहत होते वाट. रंगान भरली पिचकारी, रंग टाकून गेला हरी. रंगान भरली पिचकारी, रंग टाकून गेला हरी. या रंगाने भरली माझी पाठ, या रंगाने भरली माझी पाठ, या कानाची पाहत होते वाट, या कृष्णाची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, या कृष्णाची पाहत होते वाट, या कानाची पाहत होते वाट. खेळ खेळला संगतीन, रमून गेला गमतीन. खेळ खेळला संगतीन, रमून गेला गमतीन. याने सोडली ग सोडली शिंक्याची गाठ, याने सोडली ग सोडली शिंक्याची गाठ, या कृष्णाची पाहत होते वाट, या कानाची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, या कृष्णाची पाहत होते वाट, या कानाची पाहत होते वाट, या कृष्णाची पाहत होते वाट, या कानाची पाहत होते वाट. गोपाल कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.